हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता मी क्लासहून आली ना, तर मी डायरेक्ट घरी न जाता इथे सरस्वतीच्या घरी आली, कारण तिच्या घरी ना आज गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर मी सकाळपासून ना काय खाल्लं नव्हतं की गणपती बाप्पांचं दर्शन घेईन आणि त्यानंतरच मग नाश्ता वगैरे सुद्धा करेन, म्हणजे काही खाईन. तर त्यासाठी ना मी क्लासहून घरी न जाता इथे येऊन आधी बाप्पांचं दर्शन घेतलं. खूप छान वाटलं. मला वाटलेलं की अकरा वाजेनंतर म्हणजे पूजा वगैरे आहे, पण त्यांनी ना सकाळीच बाप्पा आणलेले होते आणि बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर ना मन अगदी समाधान वाटलं. त्यांचं रूपच असं आहे ना की बस बघितल्यानंतर असं वाटतं की बघतच राहावं. तर पानांचं डेकोरेशन एवढं सुंदर त्यांनी केलेलं होतं, मला खरंच खूप आवडलं. म्हणजे कोणतंही असं आर्टिफिशियल न वापरता नॅचरली यूज करून ना त्यांनी एवढं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि दिसायला एवढं सुंदर वाटत होतं. तर दीड दिवसाचा गणपती आहे, पण बिल्डिंगमध्ये ना सगळीकडे एवढा उत्साह असतो. म्हणजे कोणीतरी नवीन आपल्या घरी आल्यानंतर, नवीन पाहुणा आल्यानंतर आपण कसं एकदम उत्साहित असतो, तसं पूर्ण बिल्डिंगच आमची उत्साहित आहे. सगळ्यांचं येणं जाणं चालू होतं, खूप छान वाटत होतं. तर आता ना इथे सकाळची त्यांची जी पूजा होती ती झालेली आहे. म्हणजे गणेश गणपती बाप्पा आल्यानंतर प्राणप्रतिष्ठेची जी पूजा असते ती त्यांनी सकाळीच करून घेतलेली. आणि ना आमची घरंही खूप लहान आहेत, पण तरीसुद्धा ना सगळ्यांची मनं एवढी मोठी आहेत की त्याच्यामध्ये ना सगळे समावले जातात, कळत नाही. आणि प्रत्येकजण ना म्हणजे असा येत असतो, जात असतो, खूप छान वाटतं. आणि हा दिवस ना आमच्याकडे अगदी सोहळाच आहे, कारण गेल्या वर्षीपासून तिने बाप्पा बसवायला सुरुवात केली. आणि तिच्या घरातला ना हा स्वामींचा फोटो मला एवढा छान वाटतो, अगदी ना असं वाटतं की स्वामी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. आता इथे ना मोदक बनवायचे आहे, तर
सकाळपासून तयार करून ठेवलं होतं ना ते.
हो ना,
हा, ते सगळं सगळे काय हे बघ, सकाळपासून मी घरी आठ वाजताच, आठच्या आधीच बनलं होतं माझं.
हम्म हम्म हम्म. तुझ्याकडे केलं की तिच्याकडे?
हे माझ्याकडे केलं.
हो. तर आता इथे ना मोदक बनवायला घेतलेले आहेत, कारण पूजेसाठी नैवेद्याला मोदक ठेवायचे होते. तर आम्ही ना इथे एकमेकांना सगळे असं सहकार्य करतो, कारण का असं वाटत नाही की कोणा एकाच्या घरी आलेला आहे बाप्पा, तर तो आमच्या सगळ्यांचाच आहे, म्हणून सगळेजण ना तेवढ्याच उत्साहाने सगळं करण्यामध्ये वगैरे मदत करतात. खरं तर काल रात्रीसुद्धा ना सगळेजण गेले होते, म्हणजे जे काही पाहुणे येतील त्यांच्यासाठी नाश्त्याची प्लेट्स वगैरे देण्यापेक्षा ना पॅकेट्स बनवते ती, तर त्यासाठी ना ती भरायला मलासुद्धा तिने बोलवलेलं, पण ॲक्च्युली मी त्यावेळेला गेली नाही, कारण मी औषध खाल्लेलं आणि मला एवढी झोप आली की मी म्हटलं की दहा मिनटानंतर जाऊया, तोपर्यंत थोडंसं म्हणजे थोडा आराम करूया आणि मग निघूया म्हणून. आणि मला ना पडल्या पडल्या झोपच लागलेली. पण आता मी म्हटलं की चला, मला संधी मिळालेली आहे काही ना काही पद्धतीने मदत करण्याची, तर मोदक बनवून जाऊया. तर खूप छान असे मस्त ना उकडीचे मोदक आम्ही बनवायला घेतले. आणि हे आता ना खालचं घर आहे, तर तिथे निवेदिताचं घर आहे. तर निवेदिताच्या घरी ना मोदक बनवायला आम्ही बसलेलो. आणि आजच ना मी निवेदिताचं घर म्हणजे अगदी किचनपर्यंत पाहिलं आणि खरंच तिनेसुद्धा घर एवढं छान बनवलेलं आहे.
हे नाही मेल्यांनो, मी त्यासाठी थांबलीच नाहीये. मी इथे आलेली कशाला, मी सकाळपासून काय खाल्लं नाही उपवास म्हणून.
खूप आवडलं मला पाहून की प्रत्येक वस्तू ठेवण्यासाठी ना अशी प्रॉपर जागा केलेली आहे.
नाही, हिने मला बोलवलं, राजेश्री एकटी होती ना म्हणून आली मी.
तर आता हे उकडी पात्र म्हणजे मोदक पात्र जे आहे ते राजेश्रीकडचं आणि एक निवेदिताकडचं असं दोन्ही पण ठेवलेले आहेत, कारण पटापट उकडून होतील.
मी म्हणाली बाई एकटीच करते तर चल जाऊया. हा काढला काढला.
आणि एकामध्ये ना भरपूर असे वीस एक तरी मोदक बसतात, एवढं मोठं हे पात्र होतं.
तुला तेवढं घेतलं नाही मी, जाऊ दे म्हणून.
तर जर पात आपल्याकडे नसेल ना तर त्यासाठी आपण मग चाळणीचा, जी चाळण असते ना रेग्युलर, त्याचा आपण वापर करू शकतो. किंवा मग इडलीचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये सुद्धा ना एखादा टोप वग म्हणजे आपण एक जाळी ठेवून त्याच्यावरती चाळण ठेवून करू शकतो, तसंही खूप छान होतात.
तुझी वॉशिंग मशीन कुठे ठेवली आहेस निवेदिता इकडे?
कारण माझ्याकडे ना उकडीचं पात्र नाही आहे, तर मी त्याच्यातच करते आणि त्यात पण खूप चांगले असे निघतात.
हा नको, एकावर एक. आता पाणी शिंपड थोडंसं, थोडंसं हातात पाणी घे आणि शिंपड.
आणि ते पाहू शकता मस्त आता ठेवलेले आहेत. आणि झाकण लावायच्या आधी ना त्याच्यावर थोडंसं असं पाणी शिंपडायचं, म्हणजे मोदक अगदी चांगले एकदम मस्त होतात.
ती कुठे
काही जणं सांगतात की आता मला राजेश्रीने सांगितलेलं की मोदक ना पाण्यात भिजवूनसुद्धा ठेवतात, पण आम्ही तसं न करताना त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडलेलं.
हे झाले का?
आणि पहा आधी जे ठेवलेलं होतं ना मगाशी ते झालेलं आहे. आणि पाहू शकता मोदक अगदी मस्त आणि छान झालेत आणि सगळ्यांचे हात लागलेले आहेत, असं नाही की एकानेच बनवलेलं आहे, तर सगळ्यांचेच ह्याला हात लागलेले आहेत. तर बाप्पांचे मोदक जे आहेत ना तर सगळ्यांचे मिळून केलेले असे खूप मस्त आणि छान. आणि झाल्यानंतर सुद्धा ना त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडलं तर इथे पाहू शकता मस्त मोदक ना असा फुलतोय सुद्धा. तर आता खूप गरम आहे, हात लावायला पण जमत नव्हतं. तर तुम्ही कशा प्रकारे बनवता ना ते मला कमेंट करून नक्की सांगा.
सो चला आता नम्रताने ना क्लासून येताना मस्त एकदम इडली वगैरे आणलेली आहे आणि आता मी नाश्ता करते, कारण मी ना विचार केलेला की गणपती बाप्पांचं दर्शन घेईपर्यंत काय खायचं नाहीये म्हणून मग. आणि आता इथे मोदक बनवायला एक तास गेला. सो चलो आता मी पटापट ना बनवून घेते, बनवून नाही घेत, खाऊन घेते. आणि त्यानंतर पुन्हा दुपारचा क्लास आहे ना, घरातलं काम पण राहिलंय, सगळं आवरून मग निघेन. शेरे ग्रिलम राखले.
तर मी ना काल शुक्रवार बाजारमधून भरपूर असे तुरीचे शेंगा जे असतात ना ते घेऊन आलेली, म्हणजे मला वाटतं एक दोन किलोपर्यंत तरी होतेच. तर आता मी एकटी कधी साफ करणार ना, म्हणून मी मुलांना बसवलं. आणि खरंच एवढे ना हे साफ करेपर्यंत असं झालेलं सगळ्यांना की कधी एकदाचं संपतंय.
करून करून दमलोय मी, संपतच नाहीये. खाली हात टाकतो, हे संपले, हे बघ भेटलं.
हा ऑलमोस्ट व्हायला आलेला आहे, आता थोडंच उरलंय. तर आता ना सलून सलून दर्शनचं डोकं असं ना आउट ऑफ वे झालेलं आहे.
हम्म, मला मला एक परिवार सापडला इकडे.
तर दर्शन म्हणतोय हा
एक दोन तीन चार, हजबंड वाईफ आणि पोरगा पोरगी.
हम दो हमारे दो, हम दो हमारे दो.
इकडे आपल्याकडे नवीन लग्न झालेलं जोडप पण होतं.
आपू हा आपूने घेतलं ते उचलला जोडप, त्याच्यात दोनच आहेत.
हे बघ जोडप. आणि एक बिचारा एकटाही सापडलेला मला. हे बघ सिंगल, अकेले आए थे अकेले जाएंगे.
सिंगल सिंगल बॅचलर आहे तो बिचारा. काय रे, एवढा लॉजिक ना आजपर्यंत कोणी लावला नसेल. तरी पहा इथे आपल्याकडे कोण अचानक पाहुणा आलेला आहे. अंकिता आली आहे दुपारी, कालच अपूर्वा आलेली, आज अंकिता पण आली आहे. आणि अंकिता आज राहणार आहे. अचानक येऊन तिने सरप्राईज दिलेला आहे मस्तपैकी. तर चला आता तिला जरा मी फिरवून आणते. घरीच बसवलं तर पुढच्या वेळेला ती येणार नाही, नाहीतर.
हा.
चल दर्शन, मी खाली जाऊन येते.
तर आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये ना गणेश जयंतीला नेहमी सत्यनारायणाची पूजा पण असते. तर अंकिताला मी तिथे दर्शन करायला नेलेलं आणि एवढं तिला छान वाटलं, कारण डेकोरेशन वगैरे पण खूप छान होतं आणि बाप्पांचं दर्शन पण झालं. तिथून पाणीपुरी खाल्ली आणि मग आम्ही आलेलो आहोत आता सरस्वतीच्या घरी, कारण तिथेसुद्धा आता बा आरती होणार आहे आणि इथल्या बाप्पांचं पण दर्शन म्हटलं करूया.
तिला तिकडे पण नेलं मी साठमध्ये एक गणपती तिथे पण जाऊन आलो.
तर अंकिताला मी घेऊन आली इथे. तर खूप छान वाटलं. आता यावेळेला ना सगळ्याच आल्या होत्या, म्हणजे आमच्या सगळ्या बिल्डिंगमधल्या लेडीजसुद्धा आल्यात, कारण आता आरती आहे थोड्या वेळानंतर ना. तर आणि ही आरतीसुद्धा अटेंड करायला खूप बरं वाटतं.
ती आहे फोर्टी पर्यंत आहे. आज तिला पण दोन दोन गणपतीचं दर्शन मिळालं.
चला आता आरती सुरुवात करूया. करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिगुणी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी क्षमले परंतु न बोले काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. प्रसाद पान लावून खायचा. बघितलं, दर्शन नाही बोलत म्हणते ना, म्हणते पान लावून खायचं ते प्रसाद.
कान मस्त
केळं
छान आहे.